युवक संघटनेची शाखा असलेल्या शिवा संघटना या संघटनेच्या कर्मचारी महासंघाच्या वतीनं नांदेड जिल्हा शाखा मागील 20 वर्षापासून गुणवंतांचा सत्कार सोहळा आयोजित करत असते. या सत्कार सोहळ्यामध्ये शालेय पातळीपासून इयत्ता 5वी 8वी शिष्यवृत्ती, नवोदय परीक्षा, NMMS परीक्षा, 10वी आणि 12वीतील विशेष गुणवंत विद्यार्थी, यासोबतच उच्च दर्जाच्या स्पर्धा परीक्षा UPSC, MPSC, त्यासोबतच नीट, JEE सारख्या परीक्षा, या वेगवेगळ्या पातळीवरील स्पर्धेतील विशेष असे नामांकित गुणवंतांना आपण या ठिकाणी सत्कारासाठी, गुणवंतांच्या सन्मानासाठी पाचारण करत असतो. यामध्ये दरवर्षी UPSC असो, MPSC असो, अशा वेगवेगळ्या पातळीवरचे विद्यार्थी आम्ही या ठिकाणी बोलवतो. त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीचे काही मार्गदर्शक, यासोबतच समाजातील किंवा आजूबाजूच्या परिसरातील अधिकारी गण यांनाही मार्गदर्शनासाठी बोलवलं जातं. आज 2024चा हा गुणवंताचा सोहळा शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा संस्थापक सन्माननीय मनोहर धोंडे सर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. आजच्या या कार्यक्रमाला लातूर विभागाचे, लातूर मतदारसंघाचे माननीय खासदार शिवाजीराव कोळगे साहेब उद्घाटक म्हणून होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यासाठी नांदेड जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक सन्माननीय डॉक्टर निळकंठ भोसीकर साहेबही आज या ठिकाणी उपस्थित होते. लोकसेवा अकॅडमी पुणेचे सन्माननीय हातनुरे साहेब आज विशेष मार्गदर्शन करण्यासाठी, पालकांना आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा गुणवंतांचा सत्कार सोहळा झाला. आज नांदेड जिल्ह्यात MPSCद्वारे सिलेक्शन झालेले, निवड झालेले उपजिल्हाधिकारी पदावर, PSI पदावर, तहसीलदार पदावरच्या विद्यार्थ्यांचा जसा या ठिकाणी सत्कार झाला, त्यासोबतच नीटमध्ये यशस्वी झालेले, JEEमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आम्ही पार पाडला. साधारणतः 500 विद्यार्थ्यांचा हा सत्काराचा सोहळा आज आम्ही या ठिकाणी कुसुम सभागृहामध्ये आजच्या दिवशी पार पाडलेला आहे. या सर्वांसमवेत त्यांना मार्गदर्शन पालकांनाही होतं आणि विद्यार्थ्यांनाही होतं. पुढच्या काळामध्ये उत्तुंग अशी यश विद्यार्थ्यांनी मिळवावं, पुढचे टप्पे आपण घ्यावेत, असे संदेश आपण या व्यासपीठावरून सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना दिलेले आहेत. आजचे गुणवंत हे उद्याचे यशवंत होणार आहेत अशी कल्पना मांडूनच आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. शिवा कर्मचारी महासंघ हा कार्यक्रम आयोजित करत असतो. याच्या सर्व कर्मचारी, शिक्षक असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, आरोग्य कर्मचारी असतील, एकवटून आम्ही हा कार्यक्रम सोहळा पार पाडतो. आजचा हा कार्यक्रम अगदी यशस्वी आणि भव्य दिव्य झालेला आहे असं मला वाटतं.
संघ जिल्हा शाखा नांदेडच्या वतीनं मागील गेल्या 25 वर्षापासून नांदेड जिल्ह्यातल्या गुणवंताचा सत्काराचं आयोजन केलं जात आहे. याही वर्षी शिवा कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा नांदेड यांनी जवळपास जिल्ह्यातले वेगवेगळ्या क्षेत्रातले 500 गुणवंताचा सत्कार आज या ठिकाणी संपन्न झाला. ज्या कार्यक्रमासाठी माझ्यासहित लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे असतील किंवा आपले जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर निळकंठराव भोसीकर असतील किंवा जे UPSC MPSCसाठी जे अकॅडमी आणि पब्लिकेशन पुण्यामध्ये चालवतात ते प्राध्यापक हनुमंत हतनुरे असतील, यासारखे मान्यवर मार्गदर्शन करण्यासाठी आलेले होते. आणि त्यांच्या माध्यमातून चौथी स्कॉलरशिपपासून ते UPSCपर्यंत आणि सेवानिवृत्त झालेले काही प्रमुख कर्मचारी असतील किंवा MPSC माध्यमातून डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार झालेले असे अनेक गुणवंत, आज 500 गुणवंताचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मी पुनश्च एकदा माझ्या वतीनं, शिवा संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं शिवा कर्मचारी महासंघ नांदेड जिल्हा शाखेचं अभिनंदन करतो आणि 500 गुणवंताचं भावी आयुष्यासाठी त्याचं अभिचिंतन करून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आगामी विधानसभा.